नमस्कार, माझे नाव इरा श्रीकांत पाटील. मी दुसरा इयत्तेत शिकते. माझ्या शाळेचे नाव S N B P international school Morwadi आहे. आज मी तुमच्यासमोर संस्कृतचे श्लोक सादर करत आहे. माझा पहिला श्लोक आहे, अलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. याचा अर्थ असा आहे, आळशी माणसाला विद्या कशी मिळणार? ज्याच्याकडे विद्या नाही त्याला संपत्ती कशी मिळणार? ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याला मित्र कुठून मिळणार? आणि मित्र नसलेल्याला सुख कसे मिळणार? थोडक्यात काय की आळशी माणसाला सुख मिळण्यात अवघड आहे. माझा दुसरा श्लोक आहे, वृथा वृष्टी समुद्रेषु, वृथा तृप्तस्य भोजनम, वृथा दानं समर्थस्य, वृथा दीपो दिवापि च. याचा अर्थ असा आहे, समुद्रात पाऊस पडून काही उपयोग नाही, पोट भरलेल्याला जेवण देऊन उपयोग नाही, जो सक्षम आहे त्याला दान देऊन उपयोग नाही, त्याप्रमाणे दिवसाच्या उजेडात दिवे लावून उपयोग नाही. थोडक्यात काय, गरज गरज नसताना कसलीही काम हे निरर्थक असते. धन्यवाद.